बातमी घडलेल्या गुन्ह्याची, बातमी पोलिसांनी केलेल्या तपासाची, बातमी पोलिसांच्या कामगिरीची. नक्की पहा पंचनामा पोलिसांचा घडलेल्या गुन्ह्याचा. ख्रिश्चन धर्म स्वीकारा असं सांगून हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याबद्दल म्हसवड इथं महिलेवर गुन्हा दाखल. संपूर्ण महाराष्ट्रात सांगलीतील धर्मांतर प्रकरण गाजत असतानाच म्हसवड तालुका मान जिल्हा सातारा इथं असंच काहीसं प्रकरण घडलंय. सांगली येथील धर्मांतर प्रकरणाबाबत आमदार gopichand_padalkar यांनी रान उठवलं, त्यामुळे त्यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजाने आंदोलन करून त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली.
हिंदू समाज कधी कोणावरती आक्रमण करतो का? कधी कुणाला हिंदू धर्मामध्ये तुम्ही धर्मांतरण करा इतर धर्मातून, यासाठी कुणाला आमिष दाखवतो का? कुणाला दबाव करतो का? काय चमत्कार हिंदू धर्मामध्ये होतो म्हणून असं सांगतो का? नाही ना. मग तुम्ही कशाला हिंदू धर्माच्या मध्ये धर्मांतर करण्याच्या नादी लागलाय? ते पण फसवून कुठंतरी औषधं देतो, कुठंतरी गोळ्या देतो, कुठंतरी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, आम्ही काहीतरी चमत्कार घडवतो, किडनी नसणाऱ्याला किडनी, कॅन्सर झाला तर आम्ही कॅन्सर बरा करतो. हे बरोबर नाही, हे फसवणूक आहे. हा 420चा प्रकार आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता त्या धर्मांतरण करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. तुमच्या धर्माबद्दल आम्हाला अनादर नाही आहे, पण तुम्ही आमच्या देवदेवताला शिव्या देता, मग तुमच्या काय पाया पडायचं आम्ही? आमचे देवदेवता तुम्ही देवाऱ्यातनं काढून फेकून देता, तुडवता, त्यांच्यासमोर नाचता, तुमचा देव आम्हाला काय करत नाही, असं हे चांगलं आहे का? म्हणजे तुम्ही आमच्या भावना दुखवता ते चालतं, तुम्ही आमच्या लोकांना आमिष दाखवून धर्मांतरित करून घेता हे चालतं, आणि gopichand_padalkar बोला तर चालत नाही, असं कसं होईल? अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा.
या संदर्भामध्ये आपल्याशी फोनवर जोडले गेलेले आहेत म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते रत्नदीप चंद्रकांत शेटे.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
परवा एक म्हसवडमध्ये धर्मांतराच्या बाबतीमध्ये घटना घडली, प्रतिक्रिया काय आहे त्याबद्दल?
म्हसवडमध्ये आम्हाला आमचे मित्र धनाजी माने यांच्याकडून अशी माहिती प्राप्त झाली की त्यांच्या घरी एक महिला त्यांच्या परिचित होती, सविता जाधव नावाची, ती त्यांच्या घरासमोर आली. आत येऊ का असं तिनं विचारलं. महिला ओळखीची असल्यामुळं ते म्हटले या. आत आल्यानंतर तिने बसली आणि थोड्या वेळात तिनं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी सुरू केल्या. जसं की तिच्याकडे काय पिशवीमध्ये पुस्तक होती, ती तिनं माझ्या पाठीमागं म्हणा, मी सांगते तसं म्हणा, तिनं काहीतरी बाटलीत एक पाणी आणलं होतं, ते त्यांच्या अंगावर शिंपडण्याचा प्रयत्न केला आणि तिनं ते सांगितलं की ख्रिश्चन धर्मच खरा धर्म आहे, हिंदू धर्म खोटा आहे, तुमचे देवदेवता खोटे आहेत, माझा मुलगा गायब झाला होता, तो मला ह्या येशूची प्रार्थना केल्यामुळेच मिळाला, त्यामुळं तुम्ही सुद्धा तुमचा खोटा असणारा हिंदू धर्म सोडा आणि खऱ्या ख्रिश्चन धर्मात या.
या झालेल्या सर्व प्रकारानंतर आपल्या हिंदू धर्माच्या श्रद्धांचा अपमान करून धार्मिक भावना दुखावल्या असल्याबद्दलची तक्रार धनाजी गोपालकृष्ण माने यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात येऊन दिल्यानं श्रीमती सविता दत्तात्रय जाधव यांच्यावर सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस नीता पळे करतायत. Mandesh Majha, Dahiwadi.